म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या नागपूर शहरामध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली आहेत, ही अभूतपूर्व अशा प्रकारची कामं आहेत. एकीकडे आपले नेते माननीय गडकरी साहेब यांच्या संकल्पनेतनं होणारी कामं आणि दुसरीकडे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातनं आपण जी कामं करतो, यामुळे आपल्या सगळ्या भागाचा चेहरा मोहरा बदलतोय. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज देशामध्ये जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालले आहेत, त्याच्यामध्ये सर्वात जास्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जर कुठे चालले असतील तर ते महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. ते मेट्रोचे असो, ते रस्त्यांचे असो, ते हायवेजचे असो, ते एअरपोर्टचे असो, ते पोर्टचे असो, सगळ्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने चाललेली आहे आणि अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत.